अक्कलकोट तालुक्यातील बोरोटी गावचा तरुण संजय गोविंद नंदीवाले याने महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाकडून घेण्यात आलेल्या संयुक्त मुख्य परीक्षेत घवघवीत यश संपादन केल्याने त्याची सहाय्यक कक्ष अधिकारी पदावर निवड झाली आहे. संजय नंदीवाले हा बोरोटीचा गावचा रहिवासी असून त्याने प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण गावातच पूर्ण केले. BE IT पदवीचे शिक्षण पूर्ण करून महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाकडून घेण्यात आलेल्या परीक्षेत 99वा रँक मिळवत घवघवीत यश मिळवले. एक सामान्य शेतकरी कुटुंबातला तरुण एमपीएससी परीक्षेत यश मिळवल्याने सर्वत्र त्याचे कौतुक होत आहे. या यशाबद्दल संजयने STAR NEWS SOLAPURला माहिती दिली. पहा तर मग आपल्या गावाकडचा संजू काय म्हणतोय.
नमस्कार, मी संजय गोविंद नंदीवाले, मुक्काम पोस्ट बोरोटी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. नुकत्याच MPSCकडून घोषित करण्यात आलेला कंबाईन 2023मधून मला ASO हे पद मिळालं. माझ्या या जर्नीमध्ये माझे आई वडील, माझे भावंड, माझे मित्र यांचा खूप मोठा वाटा आहे. मी त्यांचा खूप खूप मनापासून आभारी आहे. माझे आई वडील हे शेती करतात. आम्ही चार भावंडे आहोत. माझं पहिली ते दहावीपर्यंत शिक्षण हे माझ्या गावीच आश्रमशाळा बोरोटी येथून झालं. माझ्या दहावीनंतर मी सोलापूरमधून डिप्लोमा कंप्लीट केला. माझं इंजिनिअरिंग हे मुंबईमधून झालं ITमध्ये. 2017पासून मी MPSCच्या तयारीला लागलो. इनिशियली हे माझं जास्त फोकस राज्यसेवेवरती होतं. आत्तापर्यंत मी दोन राज्यसेवेच्या मेन्स दिल्या. राज्यसेवा करता करता कंबाईनमधून मला ASO हे पद मिळालं. सध्या मी खूप आनंदी आणि खूप खुश आहे. Thank you.